नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. आज दुधी भोपळ्याची भाजी ती पण वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक मसाला बनवणार आहोत. तर इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. 2 चमचे तेल घालायचं आहे. 2 उभे चिरलेले कांदे घालायचे आहेत. 2 रफली चॉप टोमॅटो, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, 2 काश्मीरी मिरच्या, 3 ते 4 लवंग आणि 3 ते 4 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा घातलेला आहे असा तोडून, 1 मोठी वेलची, 1 हिरवी वेलची, 7 ते 8 मी बदाम भिजवलेले घेतलेले आहेत. इथे तुम्ही काजू किंवा कलिंगडच्या बियासुद्धा वापरू शकतात. छान मसाला गरम करून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे.
आता थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे.
तुमच्याकडे बदाम नसतील तर इथे तुम्ही काजूचा वापरसुद्धा करू शकता. तर आपला हा मसाला तयार झालेला आहे. पूर्णपणे थंड करून नंतर मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आता इथे मी अर्धा किलो दुधी भोपळा घेतलेला आहे. आणून स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. यानंतर याचा पुढचा देठ कापून टाकूया आणि याची सालं आता काढायची आहेत. तर अशा पद्धतीने संपूर्ण दुधी भोपळ्याची सालं काढायची आहेत. तर दुधी भोपळ्याची सालं काढून झालेली आहे. इथे मी किसणी घेतलेली आहे. किसणीची बारीक साईड असते तिथून आपण दुधी भोपळा किसून घेणार आहोत. त्यापूर्वी त्याचे 2 तुकडे करून घेऊया आणि किसणीवर दुधी भोपळा किसून घेऊया. तर हे पहा, दुधी भोपळा मी अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे. आता दुधी भोपळ्याचा किस थोडा थोडा हातात घेऊन अशा पद्धतीने याचं पाणी काढून टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामधनं किती पाणी निघत आहे. तर सगळं पाणी काढून मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. इथे मी एक मोठा बटाटा किसून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्येच घालून घेऊया. आता अर्धा चमचा धणे जिरे पावडर घालायचा आहे. पाव चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. एक मोठा चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. इथे मनुके म्हणजेच किशमिश मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर असे हे बारीक चिरून घातल्यामुळे तोंडात आल्यावर खूपच चवीला चांगले लागतात. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. 2 चमचे मी इथे मैदा घेतलेला आहे. 2 चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. आता हे मिश्रण सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर याचा एक आपण गोळा बनवून घेणार आहोत.
तर सगळं व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता एक मी डो तयार केलेला आहे. आता एका प्लेटमध्ये थोडंसं कॉर्नफ्लोअर घेऊया. हाताला लावून थोडं थोडं मिश्रण हे आपण हातात घेऊन एक बॉल्स बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने याचा बॉल्स बनवायचा. थोडं कॉर्नफ्लोअर लावलं की हाताला हे चिटकत नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याचा मी बॉल्स तयार केलेला आहे. तुम्हाला अजून एक मी बनवून दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने याचे बॉल्स बनवलेले आहेत. तर सगळे बॉल असेच बनवून घेतलेले आहेत मी, तुम्ही पाहू शकता. तर आता हे बॉल्स आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये गरम तेल केलेलं आहे आणि त्यानंतर मी मीडियम गॅस केलेला आहे. आता हे सगळे बॉल्स या तेलात सोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅस मीडियम करायचा. एकदम फास्ट गॅसवर हे कोफ्ते आपण तळायचे नाहीत, नाहीतर करपून जाणार. 2 मिनिटांनी हे कोफ्ते छान पलटवून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्या बाजूने चांगले शेकले जातील. चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे कोफ्ते तळून घेणार आहोत. याचा कलर चेंज होत आलेला आहे. तर असे सावकाश पलटून हे दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू याचा कलर चेंज होत आलेला आहे. अजून 2 मिनिटं आपण यांना तळून घेणार आहोत. तर हे पहा, मस्त अगदी गोल्डन कलर याला आलेला आहे. लो टू मीडियम गॅसवर तळल्यामुळे याला कलर खूप छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे कोफ्ते आता काढून घेऊया. हे कोफ्ते तुम्ही असेच सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आता भाजी बनवण्यासाठी याच कढईत मी तेल 2 चमचे ठेवलेलं आहे, बाकीचं काढून घेतलं. 1 चमचा जिरं घालायचं आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धणे जिरे पावडर घातली आहे, अर्धा चमचा मी इथे किचन किंग मसाला घातलेला आहे. तेलातच हा मसाला छान परतवून घेऊया. यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटणसुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं वाटण यामध्येच परतवून घ्यायचं आहे. गॅस मी स्लो ठेवला आहे. स्लो गॅसवरच हे वाटण छान परतवून घ्यायचं आहे. आता मिक्सरचं भांडं धुवूनच यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता ही ग्रेव्ही 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायची आहे. इथे मी थोडी कसुरी मेथी आणि 1 चमचा तूप घातलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. आपण जे कोफ्ते फ्राय करून ठेवले होते ते कोफ्ते या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊया. मस्त अगदी जबरदस्त दुधी भोपळ्याची कोफ्ता करी तयार झालेली आहे.
मी आता kofta curry सर्व करणारच आहे म्हणून मी कोफ्ते यामध्ये घातलेले आहे. तर तुम्ही जेवायला जेव्हा बसणार त्यावेळेला प्लेटमध्ये कोफ्ते ठेवायचे आणि त्यानंतर ही करी त्यावर घालायची. सुरुवातीला घातले तर कोफ्ते करी पिऊन टाकते, म्हणजेच सगळी करी आपली कोफ्त्यामध्येच जाते आणि कोफ्ते एकदम नरम पडतात. तर अशा पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच चविष्ट लागते. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल, हा नवीन पदार्थ एकदा नक्की बनवून द्या. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.